भारतात झालेल्या तालिबानच्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना तालिबाननं केलेली बंदी आणि त्यावर राहुल गांधींचं हे ट्विट. राहुल गांधींना महिला पत्रकारांचा कळवळा आलाय. महिला सन्मानाच्या गोष्टी त्यानं कराव्यात जो भारताचाही सन्मान करत नाही, जो संस्कृतीचाही सन्मान करत नाही. यांचा महिला सन्मान किती सिलेक्टिव्ह आहे याचे धागेदोरे आम्ही उघडून दाखवतो. भारतातच काय, संपूर्ण जगात कुठल्याही महिलेला मशिदीत जायची परवानगी नाही. राहुल गांधी यावर बोलणार का? शरिया कायद्यात महिलांना दगडानं ठेचून मारलं जातं, राहुल गांधी यावर बोलणार का? त्यांच्याच प्रिय पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांनी भारतीय हिंदू महिलांचं कुंकू पुसलं, राहुल गांधी यावर बोलणार का? आधी राहुल गांधींनी या सगळ्यावर बोलावं आणि मग महिला सन्मानाच्या गोष्टी कराव्या. राहुल गांधी, आम्हालाही महिला पत्रकारांवरची ही बंदी योग्य वाटत नाही, पण आम्ही तुमच्यासारखे डबल ढोलकी तरी नक्कीच नाही.